महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मिडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.
बॉलिवूड अभिनेता सैफ अली खानवर त्याच्या वांद्र्यातील राहत्या घरी तीन चोरट्यांनी हल्ला केल्याची घटना घडली होती. या हल्ल्यात तो गंभीररित्या जखमी झाला होता. त्याच्यावर लीलावती रुग्णालयात उपचार पार पडले असून प्रकृती स्थिर असल्याची माहिती मिळतेय. या संपूर्ण घटनेत पोलिसांनी इमारतीचे सर्व सीसीटीव्ही तपासले होते. मात्र चोरट्यांची मुवमेंट कोणत्याच सीसीटीव्हीत कैद झाली नव्हती. त्यामध्ये इमारतीच्या गेटवरही चोख बंदोबस्त होता. अशा परिस्थितीत सैफच्या बारा मजल्यावरील घरात चोरटे नेमके कसे शिरले, असा प्रश्न पोलिसांना पडला होता. अखेर या प्रश्नाचं उत्तर शोधण्यात पोलिसांना यश आलं. डीसीपी दीक्षित गेडाम यांची नुकतीच पत्रकार परिषद पार पडली. या पत्रकार परिषदेत पोलिसांनी या घटनेच्या तपासाची माहिती दिली. विशेष म्हणजे चोर बारा मजल्यावरील सैफच्या घरात कसा शिरला याचं उत्तर पोलिसांनी दिलं. डीसीपी गेडाम म्हणाले की सैफच्या घरात शिरण्यासाठी फायर एक्झिट पायऱ्यांचा म्हणजेच आग लागल्यावर पळण्यासाठी ज्या पायऱ्यांचा वापर केला होता, अशी मोठी माहिती पोलिसांनी दिली आहे. डीसीपी गेडाम पुढे म्हणाले, सैफ हल्ला प्रकरणात एका आरोपीची ओळख पटली. त्याने घरात शिरण्यासाठी पायऱ्यांचा वापर केला होता. त्याला अटक करण्यासाठी टीम तपास करत आहे. तर एका आरोपीची मुवमेंट या घटनेदरम्यान सीसीटीव्हीमध्ये कैद झाली. त्या दिशेने त्याचा तपास सुरू आहे. तसेच दहा वेगवेगळ्या टीम वेगवेगळ्या दिशेने तपास करत आहेत, अशी माहिती गेडाम यांनी दिली. विशेष म्हणजे आरोपी चोरीच्या उद्देशानेच घरात शिरला होता, अशी माहिती प्राथमिक तपासात समोर आली आहे. आरोपीला सध्या अटक करण्याकडे आमचे लक्ष आहे. अटक केल्यानंतर आम्ही पुढच्या गोष्टी तुम्हाला सांगू, असे गेडाम यांनी सांगितलं. त्यासोबतच घटनास्थळी कोणते हत्यार सापडले आहे का, याबाबत माहिती देणे गेडाम यांनी टाळले. याउलट आरोपींच्या अटकेनंतर संपूर्ण माहिती देणार असल्याचे गेडाम यांनी सांगितले.
महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मिडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.